आज पत्रकार परिषद.
आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा होता, मेन विषय असा होता का छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, फुले शाहू आंबेडकर या विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जाणारा महाराष्ट्रामध्ये आजही जातीवादी लोकांनी वर तोंड काढलेले आहेत. आज सामाजिक चळवळीत काम करत असताना, आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना काही काही क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणात भ्रष्टाचार, गैरव्यवहार चालू असतात. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढता लढता आम्ही सामाजिक काम करत असताना एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी म्हणून समाजाला न्याय देण्याचं काम करत असतो. समाजाचा न्याय देत असताना काही गोष्टींना सामोरं जावं लागतं. समाजात काम करताना आम्ही ह्या जातीचे त्या जातीचे असल्यामुळे आमचं खच्चीकरण होत असतं. गेल्या 2 महिन्यापूर्वी असाच एक प्रकार सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये घडलेला आहे. 2 महिने झाले गुन्हा घडलेला आहे, ॲट्रॉसिटीमार्फत गुन्हा घडलेला आहे. एक नाशिकमधील नामांकित शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेतले एक कर्मचारी आहे विलास दिगंबर पगार म्हणून. त्या कर्मचाऱ्याचा आणि माझा गेली 3 वर्षापासून संबंध आहे, चांगले संबंध आहे. पण काही कारणास्तव त्यांच्यात आणि माझ्यात गैरसमज झाला आणि त्यांनी मला जातीवरून शिवीगाळ केली. एका आदिवासी विकास भवन मधील प्रकरणाबाबत त्यांनी मला विचारणा केली. त्या विचारणेची शहानिशा करण्याकरिता आम्ही पोलीस स्टेशनला मला त्यांनी बोलून घेतलं. पोलीस स्टेशनच्या आवारात गुन्हा घडलेला आहे, सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या जवळ गुन्हा घडलेला आहे. गुन्हा घडल्याच्या नंतर तत्काळ मी तक्रार अर्ज केला. तक्रार अर्जाच्या नंतर 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल होऊनही 1 महिना झाला आहे, तरी अद्याप सदर आरोपीला साधा चौकशी करता सुद्धा बोलवण्यात आलेले नाही. गेली 2 महिन्यामध्ये सदर आरोपीकडनं मला वेळोवेळी धमकी देण्यात आलेली आहे, माझा पाठलाग करण्यात येत आहे, मला जाणून बुजून त्रास देत आहे ते लोक. तरीसुद्धा मी वेळोवेळी प्रशासनाला ही गोष्ट सांगत आहे. माननीय ACP madam, DCP madam, ACP sir, CP sir सर्वांना मी वेळोवेळी भेटलो आहे. सर्वांना माझी व्यथा सांगितलेली आहे की गेली 2 महिन्यापासून मला या लोकांपासून किती त्रास होतो आहे. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून तरी पण आरोपी आज मोकाट आहे. ह्याच विषयाला वाचा फोडण्यासाठी आम्हाला आमच्यावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने मी आपणास जाहीर सांगू इच्छितो का हा जो अन्याय होतो आहे महाराष्ट्रामध्ये हा कुठेतरी थांबला गेला पाहिजे. ॲट्रॉसिटीसारखा गोष्टी म्हणजे राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात होत आहे. संबंधित आरोपी कुठल्या राजकीय मंत्र्याशी संबंधित आहे, कुठल्या संघटनेशी संबंधित आहे, म्हणून तो एवढी दादागिरी करतो आहे, म्हणून एवढी दडपशाही करतो आहे. पोलीस यंत्रणेवर दबाव आणला जात आहे, आमच्यावर दबाव आणला जात आहे, चौकशी कुठेतरी थांबवली जात आहे. चौकशी एकदम संथ गतीने चालू आहे. आमची पोलीस यंत्रणेकडे एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कुठल्याही राजकीय दबावाला.